अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. <clears throat> कोजागिरीच्या सेवानंतर आपला येणारा हा दिवाळीचा काळ, अष्टमी ते अमावस्या आपण दीपावली संच आणतो आणि सेवा करतो. ह्यावेळेस आपल्याला नवीन संच आलेला आहे. नवीन संचाचा निश्चित लवकर व्हिडिओ येता येणार आहे. त्याचीही संपूर्ण माहिती, त्या संचमध्ये काय असणार आहे त्याची सगळा व्हिडिओ डिटेलमध्ये केला जाईल, घाबरू नका. पण सगळ्यात महत्त्वाचं, ह्या गोष्टी राहून जातात म्हणून त्याच्यापेक्षासुद्धा अगोदर हा व्हिडिओ बनवला आहे. धनत्रयोदशीला आपण कोणत्या वस्तू मेन मेन घरी आणायच्या आणि कशासाठी आणायच्या आणि सेवा काय करायची. बघा, धनत्रयोदशीला प्रत्येकाचा समज असतो की आपण सोने खरेदी करायचे. आज सोन्याचा भाव एक लाख एक दहा हजार आहे, तर सामान्य माणसाला हा परवडणार नाही. सध्या एक ग्रॅम घ्यायचं म्हटलं तर दहा ते तेरा चौदा हजाराकडे जाते. मग आपली दिवाळी होऊन आपण शिलकीत राहतो. मग आपल्याला या गोष्टीकडे पळायचंच नाही आहे की आपण ऋण काढून सण करायला. छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपण तितक्याच आनंदाने आणि तितक्याच प्रेमाने दिवाळी साजरी करू शकतो. मग बघा, कोणत्या गोष्टी घ्यायच्या त्या दिवशी, कशाची नेमकी खरेदी करायची आणि कशाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचा कलावा घरी आणणं खूप गरजेचं आहे. कलावा, झाडू आपल्या घरी धनत्रयोदशीलाच खरेदी करायचा. तर त्याच्या आधी खरेदी करू नका, त्याच्यानंतरही खरे खरेदी करू नका, त्याच दिवशी खरेदी करा. खूप महत्त्व असतं लक्ष्मी त्या दिवशी आपण घरी येते, हे सगळ्यांना सेवेकरांना नवीन सांगायची गरज नाही. दुसरी गोष्ट म्हणजे धन. आपल्या घरात शेतकरी तुम्ही असाल, गावाकडे तुमच्या घरी असतं, परंतु तरीसुद्धा धने पाच दहा रुपयाचे तरी घरी आणून त्याच दिवशी ठेवायचे. मिठाचा एक किलोचा पुडा आणून ठेवायचा. समुद्र मंथनातून धन्वंतरी देवाचा जन्म झालेला आहे, त्या दिवशी धनत्रयोदशी आपण असं म्हणतो. तसेच समुद्र मंथनातून मीठही बाहेर आलेलं असतं, त्यालाही अनन्यसाधारण महत्त्व असतं. लक्ष्मीप्रिय वस्तू आहे, त्यामुळे त्याची मीठही खरेदी करायचं असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे हे वस्त्र, आपण महिला साडी घेतो, तसेच हे वस्त्र त्या दिवशी खरेदी करायचं. ज्याच्याकडे आहे हे वस्त्र, ज्यांनी गेल्या वर्षी घेतलेलं आहे, त्याचं सु कुठेही कुरतडलेलं नाही आहे, फाटलेलं नाही आहे, स्वच्छ आहे, घाण खराब झालेलं नाही, त्यांनी ते वापरलं तरी काय हरकत नाही आहे. आणि ज्याच्याकडे नाही आहे त्यांनी केंद्रातूनच खरेदी करा. ऐंशी रुपयाला मिळतं, घेऊन या आणि त्या दिवसापासून ते पूजनाला लागतं. आता ह्या महत्त्वाच्या गोष्टी. आणि त्याचबरोबर आपल्या घरी गेल्या वर्षी बऱ्याच सेवेच्या सेवेकऱ्याकडे हा फोटो नव्हता, तर आता आपल्या केंद्रातनी नजदीकच्या प्रत्येक केंद्रात हा फोटो बरेचसेच आलेले आहेत. छत्तीस रुपयाची किंमत आहे. प्रत्येकाने धनत्रयोदशीचा फोटो म्हणजे धनंतर देवताचा फोटो, धन्वंतरी देवताचा फोटो आणा, पूजेला अतिशय महत्त्वदायी असतं. सगळ्यात पाच वस्तू तुम्ही लक्षात ठेवा: कलावा, <clears throat> झाडू, किरसुणी आणि लाल वस्त्र, धन, मीठ, धन्वंतरीचा फोटो. आता पूजा कशी मांडायची काय ह्या सुद्धा व्हिडिओ येणार आहे, घाबरू नका. आधी ह्या म वस्तूचं महत्त्व बघा. आपण सोने प्रत्येकजण म्हणत असतो धनंतर दिवशी आपण सोने खरेदी करावं म्हणजे आपलं सोनं होतं, असं काही नाही आहे. हे सोन्यानं सगळं सोनं होत नसतं, प्रत्येकाला परवडतं असं नाही. आज भाव खूप गगनाला भिडलेला आहे. साधे जरी नाकातलं जरी आपण चमकी घ्यायची म्हटली तरी दोन तीन हजार रुपये जाते, त्यात आपल्या सामान्यांची दिवाळीसुद्धा होते. मग इतकं नरड्याला सुरी येस तर आपण पैसा न खर्च करता आपण जर सेवेमार्फतून केला तर त्याच्या दुपटीने आपल्याला सोनं मिळेल. तुम्ही अनुभव घ्या, ह्या सेवा चुकवू नका. आनंदप्रिय देणाऱ्या सेवा असतात. तुम्ही लक्ष्मी आहात, त्या दिवशी ती तुम्हाला परवडेल. तीनशे पाचशेच्या आसपास एक साडी खरेदी करा, कारण स्वतः लक्ष्मी जर आनंदमय असली तर दिवाळी खूप साजरी पडते. आता तुम्ही म्हणाल आम्ही जर दिवाळीला खरेदी करतो, पण तुम्ही धनांतर दिवशी दिवशी खरेदी करता का? नाही करत. तुम्ही त्याच्या आठ दिवस आधी करता किंवा नंतर करता, बघा जाणून घ्या. त्या दिवशी खूप महत्त्व असतं लक्ष्मीने लक्ष्मीसाठी खरेदी केलेलं. म्हणून काही पुरुष आपल्या महिलांना दागिने ते घेतात, स्वतःसाठी घेतात, वैयक्तिक घरच्यांसाठी घेतात. ह्या ह्या वर्षी आपली धनत्रयोदशी म्हणजे धन्वंतरी अठरा ऑक्टोंबर अठरा दहा दोन हजार पंचवीसला आहे. शनिवार आहे, शनी प्रदोष आहे. महादेवांची सेवा म्हणजे प्रचंड बोनस मिळणारी सेवा आहे. तर ह्यावेळेस आपण कशा पद्धतीने सेवा करायची, कशी मांडणी करायची याचा व्हिडिओ मी उद्या परवा म्हणजे तुम्ही व्हिडिओ पाहाल त्याच्यानंतर चार दिवसांनी येणारच आहे. तर ह्या सेवा सगळं साहित्य आणून ठेवा. ह्या सेवेचं महत्त्व सांगत आहे तुम्हाला. ह्या सेवेतली एकही वस्तू विसरू नका. त्याच वाराला खरेदी करायची आहे, त्या दिवशीच खरेदी करायची. सगळे दिवाळीचे व्हिडिओ व्यवस्थित येणार आहेत. संचापासून ते आपले पाडव्यापर्यंत म्हणजेच अष्टमीपासून अमावस्यापर्यंतच्या ज्या ज्या सेवा, लक्ष्मीला बाहेर कशी काढायची, लक्ष्मी मातेचं स्वागत कसं करायचं, धनत्रयोदशीच्या दिवशी आपण देवताची पूजा कशी करायची, तिथून पुढचा आपला दीपावली पाडव्याचा पूजाविधी कसा असतो, संपूर्ण व्हिडिओ येणार आहेत, घाबरू नका. पण सगळ्या साहित्य पाहिजे आपल्याला. किरकोळ मोजक्या खर्चाचं साहित्य असतं आपल्या केंद्रामार्फत केंद्रात आलेले आहेत, हे तुम्ही आत्ताच खरेदी करून ठेवा. पण ज्या गोष्टी ज्या दिवशीच खरेदी करायच्या आहेत त्या दिवशीच करा. जसे धन्वंतरीला धन वस्त्र तुमच्यासाठी, लाल वस्त्र देवासाठी, कलावा, मीठ आणि धन्वंतरीचा फोटो आणून ठेवा. जमलंच तर तुम्हाला माता लक्ष्मीचा मातीची मूर्ती कुंभारवाड्यात मिळते बघा, शंभर दीडशे रुपयाला मिळते मातीची. मी चांदीची म्हटलेली नाही आहे. किंवा आता मार्केटला खूप डिझाईनकार नकली सगळं आलेलं असतंय, तसली नाही म्हटलेली मी. मातीची लक्ष्मीची मूर्ती छोटीशी आणा, कारण त्या दिवशी पंचधातूपेक्षा त्या मातीच्या मूर्तीला खूप महत्त्व असतं. तिथून पुढे पाच दिवस आपण लक्ष्मी मातेची सेवा करणार असतो, तर त्या सेवेतून खूप महत्त्व मिळतं आणि लक्ष्मी माता आपल्या घरात वास करायला येते. अनुभव घ्या सेवेचा, सेवा करा. केंद्रामार्फतल्या सेवा आहे, तुम्ही ज्या त्या वाराला व्यवस्थित करा. तुमची कुठली वस्तू राहता कामा नये ह्या वेळेस, म्हणून खूप लवकर खूप आधी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. गेल्या वर्षी तुम्ही सांगितलेल्या बऱ्याच सेवेकरांनी की ताई लेट व्हिडिओ पडल्यामुळे आम्हाला वस्तू भेटल्या नाही आहेत, कारण आम्हाला माहीत नव्हतं की याच दिवशी खरेदी करायची, आम्ही अगोदर खरेदी करून ठेवलो, काय हरकत नाही, सेवासुद्धा तितकीच महत्त्वाची, तुम्ही सेवा झाली. पण ह्या वर्षी तुमच्यासाठी आधी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही सेवा स-, वस्तू कशा स्वरूपात कोणत्या वाराला कोणती वस्तू खरेदी करायची हे प्रत्येक व्हिडिओ वारानुसार येणार आहेत, तुम्ही व्हिडिओ चुकवू नका. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तुमची सेवा राहणार नाही आहे. महत्त्वाच्या सेवा दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील सेवा आहेत, ह्या सेवा चुकवू नका. से सेवेचं सोनं करा. खूप खूप महत्त्वाच्या सेवा असतात. बघा, प्रचंड वर्षाचा कालावधी तुम्हाला गेला असेल, संकटे येतात तेव्हा तुमच्या घरात काय गोष्टी कशा घडतात ह्याचा अनुभव तुम्ही घेतला असेल, तर ते संकट बाहेरच्या बाहेर जाण्यासाठी आपण ह्या दिवाळीच्या कालावधीत सेवा करायच्या असतात. तर बऱ्याचशा सेवा तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर यावर्षी शिरई, कलावा, मीठ, धन्वंतरी, धन्वंतरीचा फोटो, <clears throat> लाल वस्त्र, स्वतःला स्वतःला साडी, ते नाही जमलं तरी चालेल, पण या बाकीच्या वस्तू महत्त्वाच्या. सात धान्यापैकी एक धान्य, मग कोणतीही डाळ असो, तूप असो, खरेदी करा आणि तुमच्या घराला, तुमच्या मनाला आनंद होईल असं करा की जेणेकरून तुमच्या खिशाला परवडेल वस्तू अशा त्या दिवशी खरेदी करणार आहात. सगळं सोन्याने साध्य होत नसतं, ह्या गोष्टीनेही सोनं होतं. धन्वंतरी प्रसन्न होते आणि जेव्हा धन्वंतरी प्रसन्न होते तेव्हा घरात धनाचाही वर्षाव होतो, धनाचा पाऊस घरात पडतो, कशाची कमतरता भासत नाही. तर निश्चितच तुम्ही त्या दिवशी ह्याच गोष्टी खरेदी करा. नको तिकडे पैसा न घालवता तुम्ही जर ह्या गोष्टी खरेदी कराल तर तुमच्या धनत्रयोदशीला तुम्ही जर अशा पद्धतीने खरेदी कराल तर तुमच्या घराचा धनवर्षाव होईल, तुमच्या घरावर धन्वंतरी देवताचा आशीर्वाद मिळेलच, पण माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करेल. अनुभव घेऊन बघा, ज्या त्या वाराला सेवा करा. आणि महत्त्वाचा, ह्या वर्षी आपला संच बदल झालेला आहे. ह्यामध्ये संचामध्ये नवीन वस्तू ॲड झालेल्या आहेत. तर त्या संचामध्ये कोणत्या वस्तू ॲड झालेल्या आहेत? पहिला संच आपल्याला एकशे एक रुपयाला मिळत होता, आता एकशे एकवीस रुपये किंमत आहे. मग या वस्तू काय आहेत, सेवा कधीपासून चालू करायच्या आहेत, कोणत्या दिवसापासून, ह्याच्यासाठी सुद्धा व्हिडिओ निश्चितच पडणार आहेत. तर या बाबतीत तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटद्वारे विचारा, त्याचे निवारण केले जाईल. आपली अष्टमी ते अमावस्या सेवा कशा पद्धतीची असते दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील, याची संपूर्ण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. ह्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा विसरू नका. प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. सेवा तुमच्या कोणत्याही राहणार नाही आहेत. खरेदीपासून सेवेपर्यंत सगळ्या व्हिडिओ आपले येणार आहेत. दिवाळीचे जशा जशा सेवा आहेत त्या तशा तशा पार पडा. तुम्हाला कसल्याही कोणत्याही वस्तूची किंमत कमतरता भासणार नाही आहे. या सेवेने सदैव तुमच्या घरात लक्ष्मीचा, धन्वंतरी देवताचा निवास राहणार आहे, कुबेर देवताचा आशीर्वाद मिळून जाणार आहे. हेही तुम्हाला मी एक लक्षपटीने खात्री देऊन सांगते. बघा, सेवेला किती महत्त्व असतं हे नवीन सेवेकऱ्याला सोडलं तर जुन्या सेवेकऱ्यांना सांगायची काहीही गरज नसते. जेव्हा आपण सेवा मनापासून करतो, कोणत्याही सेवेला अविश्वास दाखवत नाही, तेव्हाच आपली सेवा सार्थक होते आणि महाराजांच्यापर्यंत पोचली जाते. महाराज पाठीशी असतात, सेवा करून घेतात. मग छोटी मोठी करा, पण ज्या ज्या गोष्टीला महत्त्व प्रदान दिलेले आहे त्या त्या दिवशीच करा. धनांतराच्या दिवशी ह्या पाच तरी गोष्टी तुम्ही खरेदी करा आणि तुमच्या मागचे संपूर्ण भोग संपवा. अनन्यसाधारण महत्त्व आहे. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. सांगितलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि तुम्ही त्या दिवशी खरेदी करा.